रुपाली आवर, घालगडी, मोकार टाइमपास चालवला. नीट धर रे.
हा, तुम्ही नुसतं कामच करून घ्या.
अरे मग काम कोण करणार?
काही काम असलं की मीच दिसते.
अरे तुला नाही काम सांगायचं मग कोणाला सांगणार मी काम?
मी काम करायला नाही म्हणत नाही, पण मला बघा ना, हे एकच डोरलंय, मला मोठं राणीहार करून आणा.
अय आई, तुला आणायचं आम्हाला नको का? आम्हाला पण हे कानातलं बदलून आणायचंय. ओ बाप्पा, आईला जर तुम्ही राणी हार केला तर आम्हाला बी कानातलं लगेच बदलून आणायचं.
काय रे पुरेंनो? अरे तुम्हाला दोघीला आणायचंय म्हणून हिला आणायचंय, नाही तिला आणलं नसतं मी लवकर.
हा बरोबर बाप्पा, तुम्ही या घेऊन, आम्ही घडी घालतो.
बरं का, व्यवस्थित गड्या घाला सगळ्या कागदांच्या. तोवर मी आलो सोनं घेऊन. हा
अगं बाई, दिदी वैशू, बाबा सकाळी नगरला गेले, सोनं घेतलं का नाही काय माहिती.
काय माहित बाई.
घेतलं असं.
अगं आई, तो पप्पा आले.
अरे बापरे पुरेंनो,
ओ पप्पा, माझं सोनं आधी द्या.
नाही नाही, माझा आधी द्या.
नाही नाही, माझा अगोदर द्या.
अरे थांबा, सगळ्याला संगत देतो. उठा. रुपाली हे धर तुझं, वैशू हे धर तुझं, दिदू हे धर तुझं.
अरे वा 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 वा, आता उघडून बघावं लागेल ना.
वैशू, पहिले तू उघड काही.
हा हा वैशू, तूच बघ पहिलं काय.
अगं सगळे सोबतच उघडू, करा पुढं हात.
ए तुम्ही काय भांडणं करू नका. मी एक दोन तीन मोजीन, त्यावेळेस तुम्ही सगळ्यांबरोबरच उघडायचं.
बरं बरं पप्पा.
बरं बरं पप्पा.
तयार आहे का?
हा,
एक दोन तीन.
हो, हे कसलं सोनं आणलंय?
आई, आपल्याला फसवलं.
आता काय करायचं आई?
अरे पुरींनो, हे जरी आपट्याचं पान असलं तरी दसऱ्या दिवशी याचं फार मोठं महत्व आहे. तुम्हाला सांगू का, ज्या नात्यात कटुता आलेली असते आणि गोडवा संपलेला असतो ते नातं आजच्या दिवशी सोनं वाटून एकमेकाला सोनं देऊन ते नातं पुन्हा घट्ट करायचं असतं. यासाठी हे दसऱ्या दिवशी सोनं वाटतात, सोनं लुटतात. अलग लक्षात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमच्या दहा पन्नास तोळ्यापेक्षा नातं जर टिकलं आणि एकमेकांचे संबंध जर चांगले राहिले तर जगण्यात जो आनंद राहील ना तो फार सुंदर असतो. मुलींनो,
हा पप्पा, बरोबर आहे. ही पहिल्यापासून आलेली संस्कृती आपण जपली पाहिजे.
पप्पा, हे आपल्या संस्कृतीचं फार छान उदाहरण आहे. तुटलेली नाती जोडण्यासाठी हे सोनं वापरतात हे आम्हाला माहित नव्हतं.
पप्पा, हे तुमच्याकडून आम्हाला समजलं याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
हा मुलींनो, मी आज कस काय विसरले काय माहित, आज दसरा आहे. जास्त सोन्याचा मोह चांगला नाही. अगं मुलींनो, नातं तुटण्यापेक्षा नातं जोडण्याची मजा आहे ना ती कशातच नाही.
हा आई, बरोबर आहे. आई पप्पा, आम्हाला पण आशीर्वाद द्या.
चांगलं शिक्षण करा, माणसं जपा, नाती जोडून ठेवा, हेच आमचा तुम्हाला आशीर्वाद. हे घ्या सोनं, सोनं घ्या आणि सोन्यावानी राहा. माणसं जोडा, माणसं नाते तुटून देऊ नका.
हा पप्पा.
हा पप्पा.